नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत श्रीदेव घोडेमुख, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आणि मातोंड आणि पेंडूर गावांच्या सीमेवर एक डोंगरावर वसलेले एक जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान आहे. हे मंदिर सुमारे आठशे ते नऊशे फूट उंचीवर आणि कोकणातील एक महत्त्वाचे आणि धार्मिक स्थळ मानले जाते. या देवाचे मूळ नाव मार्तंड भैरव आहे. हे देवस्थान गिरोबा देवस्थान या नावानेही ओळखले जाते. तसेच याला सरसेनापती आणि तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती असंही म्हटले जाते. घोडेमुख देव आपल्या चारही बाजूंना असलेल्या पेंडूर, मातोंड, मळेवाड, न्हावेली या गावांचे उंचावरून रक्षण करतो. दरवर्षी येथे मोठा वार्षिक जत्रोत्सव भरतो, ज्याला कोंब्यांची जत्रा असेही म्हटले जाते. या जत्रेमध्ये हजारो भाविक नवसाला कोंबड्या अर्पण करतात. तथापि मुख्य देव घोडेमुखाला केवळ घोड्याचा नैवेद्य दाखवला जातो, तर बळीचा मान हा त्याचा चाळा म्हणजेच सेवक या शक्तीसाठी असतो. या जत्रेसाठी सिंधुदुर्ग, मुंबई, कोल्हापूर, गोवा, कर्नाटक या ठिकाणावरून भाविक येतात. मंदिराचा परिसर खाद्यपदार्थ आणि खेळणी, प्रसाद व संसारोपयोगी वस्तू यांच्या दुकानांनी गजबजलेला असतो. श्रीदेव घोडेमुखाला शरीराच्या कुठल्याही अवयवाच्या मातीच्या प्रतिकृती दान करण्याची प्रथा आहे. असे केल्यास त्या अवयवाला असणारे दुखणे कायमचे थांबते. घोडेमुखाच्या मंदिरात जाण्यासाठी भला मोठा डोंगर सर करावा लागतो. मातोंड देवस्थानाच्या देवदीपावली दिवशी सातेरी मंदिरात मांजी बसते. त्यानंतर सलग चार दिवस मंदिरात जागर होत असतो. संध्याकाळच्या सत्रात मंदिराच्या पायथ्याशी भाविकांचा मोठा जनसागरच लोटलेला असतो. घोडेमुखाच्या मंदिरात जाण्यासाठी लाखो भाविक हा डोंगर सर करत असतात. त्यानंतर श्रीदेव क्षेत्रात केळी व नारळाचा नवस दाखविला जातो. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक श्रद्धेने व भावनेने कोंबड्यांचा बळी देण्यासाठी या परिसरात दाखल झालेले असतात. भाविक आपल्या मनोकामना गावकऱ्यांद्वारे गाऱ्हाण्याच्या स्वरूपात श्रीदेव घोडेमुखाजवळ मांडतात. खऱ्या अर्थाने डोंगर उतारावरूनच कोंबड्यांचा बळी देण्याच्या कार्यक्रमाला जत्रेच्या दिवशी साधारणतः साडेतीन ते चार हजार कोंबड्यांचा बळी येथे दिला जातो.
सुरुवात होते.
या नवसाला कोंबड्या असतात, त्यामुळे या जत्रेला कोंब्याची व कोंबड्यांची जत्रा असे म्हटले जाते. घोडेमुख देव मात्र पूर्णतः शाकाहारी असल्याने त्याचा केळी, नारळ तसेच गोडाचा नैवेद्य दाखवला जातो.
सकाळी ही जत्रा सुरू होते व संध्याकाळी काळोख पडायच्या आधी ही जत्रा संपवली जाते.
या दिवशी हजारो कोंबड्यांचा बळी दिला जातो व दुसऱ्या दिवशी पाहाल तर रक्ताचा एकही थेंब या ठिकाणी पाहायला मिळत नाही. असा सर्वांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती श्रीदेव घोडेमुख जत्रोत्सव तुम्ही पाहिला आहात का? जर पाहिला नसेल तर नक्कीच या जत्रोत्सवाला भेट द्या.
व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवीन विविध व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. धन्यवाद.